ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर व्याख्यान डॉक्टर अमर अडके, डॉक्टर ज्योती चिंचणीकर यांनी केलं मार्गदर्शन. सदलगा येथील अतुल जोशी यांच्या हॉलमध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अंदमानातील काळ कोठडीत कैद्याचं जीवन जगत असताना त्यांनी भोगलेल्या यातना, तसेच केवळ काळ्या पाण्याची शिक्षा, मार्सोलिसच्या बंदरावरील सावरकरांची उडी, त्यांचे क्रांतिकार्य हे इतकंच नसून त्यांच्या मराठी साहित्यातील त्यांचे उत्कट लेखन, संस्कृतीचा प्रभाव असणाऱ्या कविता, कमला काव्य, आणखीनही भरपूर साहित्यकृती याच्याबाबत अस्पर्श माहिती देणारी डॉक्टर अमर अडके, डॉक्टर ज्योती चिंचणीकर यांची व्याख्याने झाली.
सावरकरांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. नुकतीच अंदमानला भेट देऊन आलेले अतुल जोशी, डॉक्टर ज्योती चिंचणीकर आणि डॉक्टर अमर अडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. मकरंद द्रविड यांनी उपस्थितांचे स्वागत आणि सूत्रसंचालन केले. माधुरी जोशी यांनी आभार मानले. यावेळी दिलीप जोशी, संजय कुलकर्णी, आदित्य अडके, संदीप दंडगे, संदीप जोशी, विमल नाईक, शोभा अडके, डॉक्टर रवींद्र चिंचणीकर, केदार जोशी, गिरीश अडके, श्रुतकीर्ती द्रविड, रंजना कुलकर्णी, राहुल कुलकर्णी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
चाफेकर नाही. चाफेकर बंधू सगळ्यांनाही माहिती असतं की चाफेकर बंधूंना फाशी दिली गेली. दामोदर हरी चाफेकर, नारायण हरी चाफेकर अशी त्या दोघांची नावं होती. त्यांनी कुणाचा खून केला हे तुम्हाला कदाचित लक्षात येणार नाही, पण नाशिकमधल्या विजयानंद थिएटरमध्ये त्या माणसांनी त्यावेळचा जो जिल्हाधिकारी होता त्या जिल्हाधिकाऱ्याचा जॅक्सन नावाचा तो जिल्हाधिकारी होता ना, हा सांगतो पुढं आनंद, हा रँडचा रँडचा.
अनंत कानडेंनी जॅक्सनला मारलं, चापेकरांनी रँड.
आणि त्याच्यात गंमत अशी झाली की जेव्हा चाफेकरांना फाशी दिलं गेलं त्यावेळेला सावरकरांनी त्या काळामध्ये एक छोटं वाक्य लिहिलं. ते वाक्य आपण नेहमी ऐकत असतो. काय ऐकत असतो आपण नेहमी वाक्य? की स्वराज्याच्या शपथेबरोबर त्यांनी एक शपथ घेतली होती. त्या शपथेतले शब्द आपल्या लक्षात येत नाही. मारिता मारिता मरे तो झुंजेन, मारिता मारिता मरे तो झुंजेन, घेतले न हे व्रत अंधतेने आम्ही. हे सावरकरांची जी वाक्य आहेत ना, हे सावरकरांची वाक्य वयाच्या तेराव्या आणखी चौदाव्या वर्षाची ही वाक्य आहेत. काल पुढे सरकत गेला आणि एक अत्यंत अलीकडच्या कालखंडामध्ये आम्हाला एक पत्र सापडलेलं आहे.
ते पत्र असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाची मराठी आवृत्ती सुद्धा आता प्रकाशित झाली आहे, ती जरूर तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सावरकरांनी जी भूमिका सशस्त्र क्रांतीची घेतलेली होती ती भूमिका, आणि दुसरी महत्त्वाची भूमिका अशी होती की सावरकरांची हिंदू म्हणजे काय, मगाशी तुम्ही जे बोललात ते मी आपल्याला मुद्दामून सांगून ठेवतो. संस्कृतमध्ये लिहिले सावरकरांनी, पण ते मराठीत मी तुम्हाला करून सांगतो. हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि सिंधू सागरापासून ते बंगालच्या सागरापर्यंत या भूमीला जो पितृभूमी मानतो, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा सुद्धा असो आणि कोणत्याही विचारधारेचा असो, त्याला हिंदू म्हणतात.
पितृभू पुण्यभू.
पितृभू पुण्यभू, आणि तो या भूमीला पुण्यभूमी असं समजतो, तो हिंदू आहे. त्यामुळे सावरकरांची हिंदुत्वाची व्याख्या म्हणजे केवळ जन्माने हिंदू असं नसून या पितृभूमध्ये राहणारा आणि पुण्यभूमध्ये राहणारा जो आहे तो. या अंदमानाच्या दोन गोष्टी तुम्ही आत्ता सांगितल्यात की मणिशंकर अय्यरांनी सावरकरांची वाक्य काढली आणि महात्मा गांधींची वाक्य त्याच्यामध्ये घातली. कोणत्याही राजकीय उलतापालतीमध्ये मला पडायची मानसिकता नाही आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, एकोणीसशे त्रेचाळीस साली मुंबईमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची षष्ठद्विपूर्ती होती. त्याला काही समाजवादी नेते उपस्थित होते, त्यांची यादी आहे माझ्याकडे, कोणते कोणते होते ते. त्यातल्या एका समाजवादी नेत्यांनी सावरकरांना उद्देशून एक वाक्य ते बोलले. ते काय बोलले वाक्य? ते म्हणाले की आम्ही कोणाचा सत्कार करतो आहोत? हा एकोणीसशे दहा सालच्या सशस्त्र क्रांतीला प्रेरणा देणाऱ्या सावरकरांचा आम्ही सत्कार करतो आहोत. सावरकरांनी शांतपणे ते ऐकून घेतलं आणि आपल्या भाषणात ते म्हणाले की मी एकोणीसशे दहा साली जे बोललो ते समजायला त्रेचाळीस साल यावं लागलं आणि आज मी जे बोलणार आहे हे समजायला त्रेसष्ट साल जावं लागेल आणि तेव्हाही मी असेन. आणि ते बरोबर त्यावेळेला कळलं. हे काय कळलं ते मी आपल्याला सांगतो, कारण सावरकरांच्या दोनच गोष्टींची चर्चा रवी अधिक होते. एक म्हणजे मार्सेलिसच्या बंदरातली त्यांची उडी आहे ती, आणि सावरकरांचा जो काही स्वातंत्र्याच्या योगदानामधला अंदमानातला काळ्या पाण्याच्या शिक्षेचा अकरा वर्षाचा भाग. पण याच्या पलीकडे खूप बोलण्यासारखं, खूप सांगण्यासारखं आहे, पण दोन गोष्टी मला मुद्दामून सांगाव्याशा वाटतात त्या अशा.
की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दोनच भाषाशुद्धीचे प्रयत्न झाले आपल्या महाराष्ट्राच्या गेल्या पंधराशे वर्षांच्या इतिहासामध्ये. मी महाराष्ट्र म्हणजे आत्ताचा महाराष्ट्र म्हणत नाहीये, त्याला बृहन महाराष्ट्र म्हणतो. एक जो झाला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी रघुनाथ पंत हनुमंत यांच्या करवी जो राज्य व्यवहार कोश निर्माण केला आणि सतराशे नवीन शब्द दिले तो, आणि दुसरा जो झाला तो स्वातंत्र्यवीर सावरकरांनी.